आजेगावमध्ये भावी जिल्हा परिषद सदस्य चिंतामण बहिरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. आजेगाव जनहिताचे ध्येय अंगी बाळगणारे भावी जिल्हा परिषद सदस्य श्री चिंतामण बहिरे यांचा वाढदिवस आजेगाव येथे प्रचंड उत्साह आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे हा वाढदिवस सोहळा ग्रामस्थांच्या उपस्थितीत ज्ञानबा जाधव यांच्या घरी केक कापून आनंद उत्सवाच्या वातावरणात पार पडला. कार्यक्रमासाठी गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला बचत गट सदस्य, युवक युवती तसेच समाजकार्य जपणारे गावातील सर्व प्रसिद्ध नागरिक आणि वि- विविध विद्यार्थी संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बहिरे यांनी या प्रसंगी ग्रामविकास, शिक्षण, पाणी पुरवठा, शेतकरी कल्याण आणि तरुणांच्या प्रगतीसाठी अनेक योजनांची अंमलबजावणी करण्याचा संकल्प व्यक्त केला. वाढदिवसाच्या दिवशीच सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम राबवण्याची तयारी त्यांनी जाहीर केली. ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग, नेतृत्वावर ठेवलेला विश्वास आणि सर्व स्तरांतील नागरिकांची मनापासून दिलेली साथ यामुळे या वाढदिवस सोहळा हा वाढदिवस सोहळा अधिकच भव्य आणि दिमाखदार ठरला आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, आजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.